मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ, कोकण डायरी.
प्रीतम म्हात्रेंच्या वाढदिवसानिमित्त शेकाप व JM Mhatre charitable संस्थेच्या वतीने लोकोपयोगी विविध कार्यक्रमाचे आयोजन करीत प्रीतम म्हात्रे मित्र परिवाराच्या वतीने जन्मदिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम जनार्दन म्हात्रे यांचा 16 जानेवारी रोजी वाढदिवस विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य व क्रीडाविषयक कार्यक्रम यशस्वी करून लोकसेवा देत साजरा करण्यात आला. विविध कलागुणांना वाव देत चित्रकला, कबड्डी स्पर्धा तर आरोग्य सेवा देत मोफत आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी चिकित्सालय, ओपन जिमचे भूमिपूजन, बस थांबा, वाचनालयाचे उद्घाटन, सडक सुरक्षा जनजागृती कार्यक्रम, मोफत आयुष्यमान कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक भारत बोफी व मंगेश अपराज यांनी आदिवासी 20 विद्यार्थ्यांना दत्तक घेत अनेक उपक्रम वाढदिवसाच्या निमित्ताने राबविले. VK high school येथे JM Mhatre charitable संस्थेच्या माध्यमातून 9 वर्ष सुगंध संध्या या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक ऋषिकेश रानडे, मधुरा दातार, चैतन्य कुलकर्णी, रसिका गानू यांनी आपल्या स्वरांनी अभिष्टचिंतन कार्यक्रम मंत्रमुग्ध केले होते. या कार्यक्रमात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर, हितचिंतक, अधिकारी, मित्रपरिवार हजारोच्या संख्येने उपस्थित दाखवत प्रीतम म्हात्रे यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे स्वागत सन्मान आयोजकांतर्फे करण्यात आले.
कलाकारांना विनंती करेन की आपण स्वरमंचाचा लवकरात लवकर ताबा घ्यायचा आहे. प्रीतमदादांसाठी पुनश्च नक्कीच कि मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आपल्या पंखात बळ घालण्यासाठी आयुष्यभर जगासाठी जगायचे.
गाणं मी ऋषिकेशला.